वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या पनवेल तालुक्यामध्ये कॉर्नर सभेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालाय. राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना वंचित बहुजन आघाडीचे निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. बहुपक्षीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना त्या सर्वांना लढत देण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी या देखील प्रतिस्पर्धी म्हणून लढत आहेत. आज दिनांक आठ मे रोजी मावळ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांचा मावळ दौरा पूर्णपणे यशस्वी ठरत आहे. पनवेल तालुक्यात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या कॉर्नर सभेंना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. या कॉर्नर सभेच्या दरम्यान आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा जागरूकतेनं लोकशाहीचा भाग म्हणून वावरणारा असावा, त्याला लोकशाहीचं योग्य ज्ञान असावं, त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय, समान हक्क मिळण्याकरिता विशेष प्रयत्न असणार. या कॉर्नर सभेच्या दौऱ्यादरम्यान हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कॉर्नर सभेमध्ये एकाच ध्यास मावळचा विकास नारा देत कार्यकर्त्यांनी आणि मतदार बांधवांनी चांगला प्रतिसाद दर्शवला. असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी, सुजाण मतदार या सर्वांच्याच माध्यमातून आज संपूर्ण पनवेल तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या कॉर्नर सभेचा झंझावात घुमत होता. माधवीताईंनी पनवेल तालुक्यामध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत प्रत्येक मतदारासोबत हितगुज साधले. माधवीताईंच्या कार्याचा झंझावात पाहता नक्कीच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत माधवीताई भरघोस मतांनी विजयी होतील, याकरिता आपण सर्वांच्या विशेष सहकार्यांची जोड नेहमी अशीच राहो, असं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी यांनी केलंय.
भीम सर्वांना. जशी आता तुम्ही वाट बघत थांबलेला आहात माझी, नक्कीच तेरा तारखेपर्यंत अशीच वाट पहा आणि मतदानासाठी सर्वांनी एकत्र येऊन मतदान करूया, जेणेकरून जे आपण स्वप्न बघितले, जे आता सुद्धा बघतोय, एवढ्या उशिरापर्यंत जे थांबलोय ते एका स्वप्नासाठी थांबलेलो आहोत की जे बाळासाहेबांनी आपला उमेदवार दिलेला आहे तो नक्कीच निवडून यावा, त्याच्यासाठी आपण एवढी प्रतीक्षा करत आहात आणि ते स्वप्न तुमचे जे आशीर्वाद आहेत हे असेच पाठीशी ठेवा आणि नक्कीच तेरा तारखेपर्यंत आपण जे काही स्वप्न बघितलेले आहेत ते एकजुटीने आणि एकमताने जाऊन मतदान करून दाखवून देऊया की खरंच आम्ही बाळासाहेबांबरोबर आहोत आणि आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा माधवीताई संघर्ष करो, माधवीताई संघर्ष करो.
एक मिनिट, एक मिनिट, एक उद्या आपली कळंबोली इथे कुठलं केळे केळे ग्राउंडला बाळासाहेबांची सभा आहे, तर सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसादाने तिथं हजर राहावं ही एक नम्र विनंती करते.
केले
एक उमेदवार तर आहेच आणि एक आपल्यातलीच सामान्य महिला आहे, तिची एक सगळ्यांना विनंती आहे की जेवढा आपण तिथं सहभाग दाखवू तेवढा आपल्याला दाखवता येतंय विरोधकांना की आम्ही एक आहोत आणि आम्ही काय करू शकतो. त्याच्यामुळं सगळ्यांचा सहभाग उद्याचा जो आहे तो खरंच गरजेचा आहे आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला तिथून जे मार्गदर्शन मिळणार आहे ते खूप मोलाचं असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की सगळ्यांनी आवर्जून भेट द्यावी तिथे. धन्यवाद. जय भीम.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.